मेकअप करून आणि मेकअप शिवाय कशा दिसतात आपल्या मराठी तारका? चला तर आज जाणून घेऊया मराठी अभिनेत्री मेकअप करून आणि मेकअप शिवाय कशा दिसतात त्याविषयी. आणि हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर असेच चटपटीत व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. मेकअप म्हणजे आहार्य अभिनय या अंगातील एक महत्त्वाचा भाग, ज्यामुळे चेहऱ्यावरच नाही तर पूर्ण अंगावर बरेच न ओळखता येणारे बदल करता येतात. पण जेव्हा या आपल्या लाडक्या अभिनेत्री कोणत्याही प्रोजेक्टमध्ये नसतात तेव्हा मात्र त्या विदाऊट मेकअप ही आपल्या रसिकांना दिसतात. तर यात अमृता खानविलकर म्हणजे आपली लाडकी चंद्रा, आपण हिला पाहू शकता विथ मेकअप आणि विदाऊट मेकअप. तेजस्विनी पंडित एक अभ्यासू आणि बोल्ड अभिनेत्री म्हणून आपल्या मराठी चित्रपट विश्वात प्रसिद्ध आहे. ही देखील विथ मेकअप आणि विदाऊट मेकअप अशी दिसते. पूजा सावंत एक सुंदर आणि उंच व्यक्तिमत्व असलेली गुणी अभिनेत्री, ही देखील मेकअप शिवाय काही अशीच दिसते. रानबाजारमध्ये बोल्ड सीन देणारी आपली लाडकी अभिनेत्री उर्मिला कोठारे, तसेच फुलपाखरू टाइमपास 3 मध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी ऋता दुर्गुळे यांनाही विदाऊट मेकअप राहण्याचा मोह आवरला नसावा. त्यात आपली हॉट आणि सेक्सी सई ताम्हणकर आणि रानबाजार हास्यजत्रा फेम प्राजक्ता माळी याही विदाऊट मेकअप काही अशाच दिसतात. आता यांनी मेकअप नाही केला तरी यांच्या अभिनयाची जादू आणि यांच्या ग्लॅमर लुकने यांनी रसिकांची मनं कधीच जिंकलेली आहेत, हे म्हटलं तर वावगं ठरू नये. तर मी नंदिनी सांगत होते आपल्याला की आपल्या मराठी अभिनेत्री या मेकअप शिवाय कशा दिसतात याविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.